पूर्णा तालुक्यातील कावलगाव सर्कलमधील गोदावरी काठावरील कावलगाव, आलेगाव, कावलगाववाडी, धानोरा मोत्या, पेनूर, लहान सातेफळ, वाघ अंतेश्वर बंधाऱ्यात खालचा भाग विष्णुपुरी प्रकल्पात जाऊन बाधित होतात, पण त्यांना आतापर्यंत मोबदला मिळालेला नाही. बाकीच्या गावांना शेतकऱ्यांना त्यावेळी मोबदला दिलेला आहे. विष्णुपुरी प्रकल्प 1988 मध्ये पूर्ण होऊन पाणी घराघरात देण्यास सुरुवात झाली. जवळपास प्रकल्प पूर्ण होऊन 36 वर्ष होत आहेत. पूर्णा तालुक्यातील कावलगाव सर्कल गोदावरी काठावरील 6 गावांना बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या बाधित झालेल्या जमिनीचे भूसंपादन करून अद्यापपर्यंत मोबदला मिळालेला नाही. विष्णुपुरी प्रकल्प कावलगाव सर्कल बाधित शेतकऱ्यांच्या कृती समिती तालुका पूर्णा यांच्या वतीने नांदेडमधील सिंचन भवन समोर शेतकऱ्यांनी एक दिवसीय भजन आंदोलन केले आहे.
कशा प्रकारे आंदोलन केलं, काय प्रमुख मागण्या आहेत?
आम्ही आज विष्णुपुरी प्रकल्प कावलगाव सर्कल बाधित शेतकरी कृती समितीच्या वतीने, पूर्णा तालुका कृती समितीच्या वतीने कावलगाव सर्कलमधील 6 गावांच्या जमिनी विष्णुपुरी प्रकल्पामध्ये जाऊन बाधित होतात. विष्णुपुरी प्रकल्प पूर्ण होऊन जवळपास 36 वर्षे झालेले आहेत. या पूर्णा तालुक्यातील 6 गावांच्या शेतकऱ्यांना त्यांच्या बाधित जमिनीचा मावेजा भेटलेला नाही. हा तिथल्या शेतकऱ्यावर अन्याय आहे. यामध्ये आलेगाव, कावलगाव, कावलगाव वाडी, त्याच्यानंतर पेनूर, धानोरा आणि सातेफळ या गावांचा समावेश आहे. इथून खाली जे नांदेड जिल्ह्यातली गावं येतात, या बाकीच्या गावांना विष्णुपुरी प्रकल्प ज्यावेळेस तयार झाला, ज्यावेळेस कंप्लीट झाला, त्यावेळेस त्यांच्या जमिनीची मोजणी होऊन त्यांना त्यांच्या बाधित झालेल्या जमिनीचा मावेजा देण्यात आला. पण ह्या 6 गावांना मावेजा दिला नाही व या शेतकऱ्यावर एक प्रकारे प्रशासनानं अन्याय केला. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही यापूर्वी 10/10/2024 रोजी इथं कार्यकारी अभियंता विष्णुपुरी प्रकल्प नांदेड यांना एक निवेदन देऊन एका दिवसाचं धरणे आंदोलन धरलं होतं. त्याच्यानंतर त्यांना 2 महिन्याचा वेळ पण दिला होता की या बाधित गावांच्या बाधित झालेल्या जमिनीचा सर्वे करावा व तसा शासनाकडे अहवाल पाठवावा. शासन त्यानंतर शासन पॉझिटिव्ह आहे, शासन पैसे देण्यास पण तयार आहे, पण इथले जे अधिकारी, इथले जे हे आहे कर्मचारी, यांना वेळच नाही आहे इथल्या जे उर्वरित राहिलेल्या जमिनीच्या बाधित जमिनीचा सर्वे करायला. त्यामुळं हा जवळपास 1000 शेतकऱ्यावर अन्याय होत आहे. यांच्या जमिनी जाऊन जवळपास 36 वर्ष झाली आहेत प्रकल्पामध्ये, यांना कुठलाही मावेजा भेटलेला नाही, कुठलेही पैसे भेटलेले नाहीत. यासाठी आम्ही पूर्वनिवेदन देऊन, पूर्वकल्पना देऊन आज एक दिवसीय भजनी धरणे आंदोलन ठेवलेलं आहे.
पुढची भूमिका काय असेल?
याच्यानंतर आम्ही इथं किंवा आमच्या तालुक्यामध्ये रास्ता रोको करू आणि तीव्र आंदोलन करू, कारण याच्याशिवाय याला वाचा फुटणार नाही. कारण जवळपास 36-36 वर्ष एखाद्या प्रकल्पामध्ये जर शेतकऱ्यांची जमीन जात असेल आणि त्यांना जर मावेजा भेटत नसेल तर हा त्यांच्यावर खूप मोठा अन्याय आहे. त्याच्यासाठी आम्ही याच्यानंतर पुन्हा तीव्र आंदोलन करून हे आम्ही आमच्या शेतकऱ्यांना मावेजा मिळवून देण्याचा प्रयत्न करू, मावेजा मिळवून देऊ.